गाडीला पाठीमागून धक्का का दिला याचा जाब विचारला असता संतापलेल्या रिक्षाचालकाने रॉडने दुधपाकी स्वाराच्या डोक्यात हल्ला केला या हल्ल्यात दुधपाकी स्वार जखमी झाला असून त्याच्या उपचाराकरिता पालिकेचे शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल केले होते हा प्रकार शुक्रवार एकोणीस तारखेला डोंबिवली पश्चिमेकडील स्टेशनबाहेरील परिसरात घडला या प्रकरणी हल्लेखोर रिक्षाचालकांविरोधात विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दुचवाकीस्वार विशाल जाधव यांच्या फिर्यादीवरून हल्लेखोर रिक्षाचालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे नमस्कार मी विशाल चंद्रकांत जाधव राहणार अनमोल नगरी डोंबिवली एकोणीस तारखेला दुपारी दोन वाजता मी माझे मेसेज घेण्यासाठी रेल्वे स्टेशनजवळ येत असताना यू यूटर्न मारताना मला तर ठोकलं ठोकल्याच्यानंतर मी त्याला गाब विचारता असताना त्याने माझी शिस्ती केली आणि बाचाबाची करता करता त्याने त्याच्या रिक्षातील फायबरचा रॉड होता त्याच्याकडे ऑलमोस्ट दोन ते तीन सेंटीमीटर येतो डायमीटरचा रॉड तो रॉड घेऊन त्याने धनादन हिट करायला चालू केलं आणि जवळजवळ चार पाच फटके त्याने मारले दोन फटके पाठीवरती मारले मानेवरती एक फटका मारला तोंडावरती मारला डोक्यावरती दोन तीन फटके मारले आणि ज्यावेळेस त्याचा रॉड तुटला त्यावेळेला तो थांबला तोपर्यंत माझ्या डोक्याला इजावून रक्तबंबा झालं होतं आणि त्यानंतर मग रक्तबंबा इतकं झालं होतं की इथं एका व्यक्तीला घेऊन शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालं त्याच्यानंतर ॲडमिट झालं तरी संध्याकाळी पोलिसांच्या जबानी घेतलेली आहे आणि त्याच्या नावाने एफ आय आर दर्ज केली आता सरास प्रकार इकडे बसमध्ये रिक्षावाल्यांचं चालू आहे त्यांना कोणी जाब विचारू नये तर ते सरस मारामारी करायला चालू करतात हातोमारी करायला चालू करतात प्रशिक्षणाने जाग घ्यावी आणि या गोष्टीचा खडा सवाल करावा आर टी ओसाठी पण माझा रिस्वेस्ट राहील आर टी ओला पण की अशासारख्या रिक्षावाल्यांना तुम्ही अलाव करू नका जे विदाऊट ड्रेसवरती आहे ड्रेस कोड नाही आहे त्यांच्याकडे लायसन्स नाही आहे यांना रिक्षा कशी चालवायची हा प माहीत नाही अशा लोकांना तुम्ही परमिशन देता आणि सरस लोक दादागिरी करून अशा माझ्यासारख्या लोकांना जखमी करून